अकोल्यात ऑपरेशन प्रहार अंतर्गत मोठी धडक कारवाई करण्यात आली. अकोटमधील कुरेशीपुरा भागात GauvanshKattal करणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून सुमारे 1.25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अकोट शहरातील कुरेशीपुरा भागात अवैध GauvanshKattal करणाऱ्या टोळीवर अकोला पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकत तिघा आरोपींना रंगेहात पकडले. रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश मोहिते आणि डीबी पथकाने कुरेशीपुरा भागात सापळा रचला. पाहणी दरम्यान जुनेद अहमद, जहूर अहमद यांच्या घरात अवैधरित्या GauvanshKattal होत असल्याचे निदर्शनास आले. पंचासमक्ष छापा टाकल्यानंतर पोलिसांना सुमारे 550 किलो गोमांस, लोखंडी सुरा, 2 लाकडी दांड्यांची कुल्हाड आणि इतर साहित्य असा एकूण 1,10,500 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. या प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे अब्दुल नहीम अब्दुल रहीम वय 43 वर्ष, जुनेद अहमद जहूर अहमद वय 35 वर्ष आणि शेख असलम शेख महबूब वय 29 वर्ष हे अकोट परिसरातील रहिवासी आहेत. पोलिसांनी तिघांनाही अटक करत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल आणि अकोट पोलीस निरीक्षक अमोल माळवे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश मोहिते, गणेश सोळंके, बजरंग इंगळे, नरेंद्र जाधव, गजानन राठोड, विपुल सोळंके, अश्विन चव्हाण, नितेश सोळंके, शिवशंकर गावंडे, अपेक्षा खारोडे व पद्मिनी एरनाडे यांनी केली. स्थानिकांमध्ये या घटनेमुळे तीव्र संतापाचे वातावरण असून अवैध धंद्यांना पोलिसांनी आळा घालावा अशी मागणी आता जोर धरत आहे.